राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व विद्यमान कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ हे नाशिकवरून पुण्याकडे जात असताना जुन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचे नारायणगावात उत्साहात स्वागत करण्यात आले. जुन्नर तालुका भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष व विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक संतोष नाना खैरे व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांना पुष्पहार व पुष्पगुच्छ देऊन त्यांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. या प्रसंगी भाजपचे पदाधिकारी आशिष माळवतकर, ॲडव्होकेट राजेंद्र कोल्हे, दिलीप गांजाळे, सरपंच राजेंद्र मेहेर, सरपंच अमोल भुजबळ, डॉक्टर पंजाबराव कथे, अशोक दरेकर, रमेश वायकर, मनीषा पारेकर, शरद दरेकर, किशोर पोखरणा, अशोक पाटे, रामभाऊ तोडकरी, बाळासाहेब भुजबळ, आत्माराम संते, प्रणव पाटे, अमित आवटी, अक्षय डोके, महेंद्र कोल्हे, गणेश शिंदे, अक्षय खैरे, सोपान खैरे, मनोज वामन, माणिक मावळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. दरम्यान जुन्नर तालुका समता परिषदेच्या वतीने देखील भुजबळ यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी कॅबिनेट मंत्री भुजबळ यांनी नारायणगाव बसस्थानक आवारात उपस्थितांना संबोधित केले. अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली आपण सत्तेमध्ये कशाप्रकारे सहभागी झालो याविषयी त्यांनी उपस्थितांना माहिती दिली. तालुका अध्यक्ष संतोष नाना खैरे, आशिष माळवतकर यांनी त्यांचे स्वागतपर मनोगत व्यक्त केले. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी.
मी आपल्या सगळ्यांचा अतिशय मनापासून आभारी आहे की मी पुण्याला महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांच्या वाड्यावर नतमस्तक होण्यासाठी जात असताना आपण इथे आहे एवढा मोठा जमाव इथे जमला. मी भारतीय जनता पार्टीचे स्थानिक नेते, त्याचबरोबर त्यांना सांगणारे आशाताई फुसके, या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. आणि इथे अनेक लोक जे आहेत, खरं म्हणजे जुन्नर तालुका हा माझ्या वाडवडिलांचा तालुका आहे. येणेर म्हणजे येणेर हे माझ्या वडिलांचं गाव, पण आता मी थोडंसं नाशिकला स्थायिक झालो. येणेरची सुद्धा बरीचशी मंडळी इथे मला दिसली. त्या भायखळा भाजी मार्केटचा मी तिथे प्रमुख अध्यक्ष आहे, तिथली सुद्धा मंडळी मला इथे दिसली. जुन्नरची बरीच मंडळी दिसली, काही राष्ट्रवादीची मंडळी जी आहेत ती सुद्धा मला इथे दिसली. मी पुन्हा एकदा एवढंच सांगेन की विकासाचं पाऊल, विकास कधी संपत नाही, विकास हळूहळू पुढे न्यायला लागतो, ते करावा लागतो. आणि तो दृष्टिकोन ठेवून अजितदादा पवार आणि या सगळ्यांनी जो आम्ही निर्णय घेतला त्याप्रमाणे जे आहे शासनामध्ये सामील होऊन या सगळ्या राज्याच्या विकासाच्या दृष्टीने एक पाऊल पुढे टाका टाकता यावं म्हणून आपण या शासनाच्या शासनामध्ये आपण सम्मिलित झालो.
का झालं, कसं झालं, अजितदादाने सुद्धा त्याचा भरपूर उलगडा केलेला आहे. मुंबईच्या याच्यामध्ये मी सुद्धा केलेला आहे. म्हणजे असं नाही की एकदम पटकन झालं, हे काही पाच सात वर्ष सारखं चालू होतं, सारखं चालू होतं आणि आम्ही आपलं फक्त लढतच होतो, लढतच होतो. तर शेवटी जेव्हा मला सुद्धा आता कळलं की एवढ्या सगळ्या गोष्टी होत होत्या, त्या दादाने जे आहे आपल्या समोर ठेवल्या आणि मग सगळ्यांनी जो निर्णय घेतला की आपण जो आहे एकदाच जे आहे मागे पुढे मागे पुढे न करता आपण जे आहे शासनाबरोबर गेलं पाहिजे आणि जनतेच्या सेवेसाठी, विकासासाठी काम केलं पाहिजे. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचा मनापासून धन्यवाद.